हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही लाल मसूरची डाळ आहे ना, ह्याची आमटी करून दाखवणार. आता हो काही थोडी भाजून घेतली ना, त्याला टेस्ट चांगली येते. भाजून घ्यायचं आणि चांगली धुवायची, धुवून त्याला <clears throat> शिजायला ठेवायची. थोडं तेल टाकायचं, थोडी हळद टाकायची शिजताना कुकरमध्ये. आता हे चांगली भाजून घेते आणि परत ह्याचं साहित्य दाखवते. आता हे बघा, हे डाळ भाजलेली चांगली 3-4 पाण्याने धुवून घेतले. हे काही पाणी ह्याच्यामध्ये काढून ठेवले. हे कुंडीला घाला बरं का, फर्टिलायझर म्हणून उपयोगाला येते. पाणी टाकून देऊ नका भाताचा आणि तांदळाचा आणि डाळीचा. आता हे डाळ तांदूळ आहेत, हे डाळ आहे. आता हे बघा, कुकरला मधून पाणी येऊन येऊन उतू जाऊन म्हणून तो तेल लावलं बरं का. <clears throat> शिट्टीच्या खाली इथं तेल लावायचं. आता काही डाळ आहे, ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते आणि हळद टाकते, म्हणजे डाळ टेस्टी लागते शिजल्यानंतर. तेल टाकायचं थोडं, थोडी हळद टाकायची आणि शिजायला ठेवायचं. आता त्याच्यासाठी साहित्य बघा, खोबरं ही कच्चे शेंगदाणे आहेत, मऊ मुलायम मखमलीसारखी टेस्ट येते त्या डाळीला, म्हणून कच्चे शेंगदाणे टाकायचे, 4च टाकले. तर हे लसण आहे, ह्या लसणच्या पाकळ्या 5-6 टाकायच्या बरं का, मला सोडलेले. हे टोमॅटो, कांदा आणि हे कढीपाला आहे. आता हे मिक्सरमधून काढायची पेस्ट, ह्याच्यामध्ये हे लसण टाकून, असं लसण टाकायचं आणि हे पेस्ट थोडी कोथिंबीर टाकून, तुम्हाला आवडत असली तर कोथिंबीर कढीपत्ता टाकून, माझ्याकडे आवडत नाही म्हणून ह्याच्यामध्ये टाकणार नाही, वरून टाकणार आहे. आता हे मिक्सरमधून काढते आणि परत वरणाला फोडणी देते शिजल्यावर. आता हे बघा, डाळ चांगली शिजली बरं काय, हो का, छान शिजून झाली. हो का, त्याला घोटण्याने घोटून घेतले मी, त्याला रवी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात ते बघा. आता ह्याच्यामध्ये तेल टाकले, तेल गरम झाले चांगलं, ह्याच्यात मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडायली. आता ह्याच्यात जिरे टाकते, ह्याच्यात मी कांदा टाकते आणि कढीपत्ता टाकते. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांद्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि हिंग थोडं उशिरा टाकायचा, का तर कांदा भाजला तर त्याच्यामध्ये हिंग लवकर जळला जातो. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलं, आपल्याला पुरेसं जितकं हवं आहे तितकं मीठ टाकायचं, तुमच्याकडे जसे खाते तसे टाका. चांगलं भाजून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर कांदा गोल्डन कलरवर चांगला भाजला जातो, म्हणून त्याच्यामध्ये मीठ टाकायचं.
आता हे काय मी फोडणी घेऊन अशी मिरची ठेवते. मिरची आणि मसाला दोन्ही टाकते आणि त्याच्यामध्ये गरम तेल करून फोडणी घेऊन ठेवते, म्हणजे भाजी चरचर करत नाही आणि भाजीला टेस्ट चांगली येते. आता हे चांगलं तळून घेते. ह्याच्यामध्ये आलं टाकायचं राहिलं. आता हे काय शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची, शेंगदाणे खोबरं आणि लसूण. तुम्ही ह्याच्यामध्ये कढीपाला कोथिंबीर टाकू शकता. माझ्याकडे आवडत नाही म्हणून ह्याच्यामध्ये टाकलं नाही, वरून टाकणार आहे. तो ह्याच्यामध्ये टाकलाय कढीपाला आणि कांदा भाजायला मी चांगला भाजून घ्यायचा. कांदा करपट भाजून घ्यायचा एकदम, भाजीमध्ये चांगला लागतो. करपट म्हणजे करपू द्यायचा नाही बरं, लाल होऊ द्यायचा. आता हे कांदा चांगला भाजला, ह्याच्यामध्ये थोडी आपल्याला ह्याच्यामध्ये हळद आणि तेल टाकलं, मीठ हे कांद्यामध्ये टाकलं, लक्षात ठेवायचं आपण ते कांद्यामध्ये मीठ टाकलं. ह्याला मसूरच्या डाळीची आमटी म्हणते, कोण डाळ म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंटमध्ये मला सांगा बरं. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते पण मला सांगा थोडं कमेंटमध्ये. आता हे कांदा चांगला भाजलाय. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो आणि ही पेस्ट टाकते. पेस्ट मी एवढी टाकणार नाही, दोन भाज्याची केली मी, थोडी टाकणार आहे. पेस्ट टाकली आणि ही टोमॅटो टाकला. का तर खाणारच जास्त नाहीत माझ्याकडं, म्हणून मी थोडी केली भाजी. आता हे कांदा हे टोमॅटो पण चांगला भाजायला, पेस्ट पण मध्ये भाजायला घेतली बरं मी. तुम्हाला जास्त करायचं असेल तर जास्त पेस्ट टाका, जास्त कांदा टाका, जास्त टोमॅटो टाका. माझं प्रमाण करायचं थोडं आहे म्हणून मी थोडं थोडं टाकलं सगळं. आता ह्याला चांगलं भाजू देते. काळा मसाला, लाल मिरची आणि धनेकूट टाकले बरं मी. आता हे चांगली भाजली, त्याच्यामध्ये वरणच टाकायचं. आता वरण म्हणा, आमटी म्हणा, काही पण म्हणा. तुमच्याकडे तेल जास्त खात असतील तर तेल जास्त टाका. माझ्याकडे मिरची मसाला आणि तेल कमी खाते म्हणून मी कमी टाकले. आता हे चांगलं भाजून झालं. आपल्याला जर मिरची कमी वाटली तर हो काही फोडणी घेऊन ठेवली आधी मिरची चमचा ती टाकायची परत नंतर. फोडणी घेऊन ठेवली मिरची की चरचर करत नाही. आपल्याला कोणत्याही मसाल्यामध्ये कोणत्याही भाजीमध्ये वरून मिक्स करता येते. म्हणून कधी पण आपल्याला गडबड असली तर एक अर्धा वाटी मसाला मिरची मिसळून फोडणी करून घ्यायचं.
आता हो का ह्याच्यामध्ये टाकते मी हे वरण. माझं थोडं जाड जाड झालं आहे, तुम्हाला पातळ करायचं असेल तर पातळ करू शकता. मला डब्याला द्यायचं आहे म्हणून मी जाड केलं. आता हे शिल्लक राहिले हे ठेवणार आहे. हो का डब्याला केले ना मी, डब्या द्यायला केलेले म्हणून जाड केले. हे चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. सर्व साहित्य टाकलं बरं का मी. आता शिजून छान झाली हो का, तेल कसं सुटलं बघा. आता हे जाड आहे ना, तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ करायचं असेल तर पातळ करू शकता बरं. मी जाड केलेली, डब्याला द्यायची मला म्हणून मी जाड केली, टिफिन डब्याला द्यायची मला. माझी जरी मसुर डाळीची आमटी तुम्हाला आवडली असेल, मसुर डाळीचं वरण तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मसुर डाळीची आमटी कशी वाटली. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि फिकं करून नुसतं सूप म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता बरं का. ह्याचं सूप खूप चांगलं असतं शरीराला मसुर डाळीचं. धन्यवाद.